परत एकदा vidharbha kitchenमध्ये स्वागत आहे तुमचे. तर इथे सकाळची सुरुवात बघा, सकाळचे 8 वाजलेले आहे आणि मला करायचा होता नाश्ता. तर नाश्त्यामध्ये आज करणार आहे मटकीचे पराठे किंवा थालीपीठ. तर ही मटकीची डाळ मी आदल्याच दिवशी भिजत घातलेली होती आणि दसऱ्याच्या दिवशी, कारण मला दसऱ्याच्या दिवशी वडे करायचे होते पण मी केले नाही. झालं असं की आम्ही सकाळी बाहेरगावी गेलेलो, त्याच्यामुळे मग तिकडनं यायला वेळ झाला आणि जेवण करून आलो होतो, त्याच्यामुळे मग जास्त कोणालाच भूक नव्हती. म्हणून मग म्हटलं जाऊ दे आता ही डाळ मग मी फ्रीजमध्ये ठेवली आणि दुसऱ्या दिवशी मग नाश्त्याला काय करायचं, तर मग मला ही डाळ दिसलीच. तसं तर मी वडेच करणार होती, पण म्हटलं जाऊ द्या, वडे करण्यापेक्षा छान थालीपीठच करू. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ घेतली, त्याच्यामध्ये एक टोमॅटो चिरून घेतला, नंतर थोडं अद्रक, 2 ते 3 लसूण पाकळ्या आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या, हे सर्व मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने छान अशी पेस्ट तयार केली. सहसा मी मटकीचे करत असते, जे भिजत घालून छान मोड आले की मग त्याचे पराठे करते. आता हे डाळीचे मी पहिल्यांदा केलेले आहे आणि माझं हे मिक्सरचं पॉट थोडं बिघडलेलं आहे, तर यामध्ये व्यवस्थित बारीक होत नाही, ते मला आता बदलवायचं आहे, बऱ्याच दिवसापासूनचं आहे ते. त्यानंतर याच्यामध्ये मी 3 ते 4 चम्मच बेसन पीठ घेतलं. बेसन पीठ किंवा तांदळाचं पीठ पण घेऊ शकता तुम्ही. आणि त्यानंतर 2 कांदे घेतले, बारीक चिरून घेतले, नंतर कोथिंबीर आणि यामध्ये मी आता वापरणार आहे मिक्स पीठ, जे की मी नवरात्रामध्ये दळून आणलं होतं, ज्वारी, बाजरी आणि नाचणी. सहसा गव्हाचं घेते, पण म्हटलं यावेळेस आपण ज्वारीचेच करून बघूया, मिक्स पिठाचे छान होतात. त्यानंतर याच्यामध्ये थोडे मसाले ॲड केले. तिखट थोडं कमीच घेतलेलं आहे, कारण की मिरच्या मी वाटण करताना डाळीमध्ये टाकलेल्या होत्या 4 ते 5. नंतर थोडं चवीनुसार मीठ, थोडं कच्चं तेल पण याच्यामध्ये टाकणार आहे आणि थोडा ओवा, थोडं जिरं, असं सर्व मसाले ॲड करून ते व्यवस्थित मिक्स करून घेईन. आणि बघू शकता पीठ काही खूप जास्त घेतलं नाही मी, थोडं घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित हे मसाले या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि छान लागतात, खरपूस होतात त्याचे पराठे. आधी मला वाटलं चांगले लागतील की नाही, पण मुलीला आवडले आणि दह्यासोबत तर खूपच छान लागतात आणि ते गरम गरमच छान लागतात, थंड झालं की इतके व्यवस्थित लागत नाही ते. तर अशा पद्धतीने छान असं मिश्रण करून घ्यायचं, पाणी नाही टाकायचं कारण डाळ आपली ओलीच होती, त्याच्यामुळे छान असे मिश्रण ते तयार होतं. त्यानंतर डोशाचा तवा घेतला, त्याला छान असं तेल लावलं आणि नंतर पातळ असे पराठे करून घेतलेले आहे. पाण्याचा हात घेऊन मी ते थालीपीठाप्रमाणे थापून घेतले आणि त्यावर थोडं तेल घालून घ्यायचं आणि एक प्लेट झाकून ठेवायची. एक वाफ आली की ते पलटवायचे, म्हणजे मग ते आपले तव्याला लागणार नाही. पण तसा पहिला माझा थोडा बिघडलाच, पहिला थोडा तुटूनच आला, त्यानंतर बाकी छान झालेत आणि खायला पण खूप मस्त झाले, चव खूप छान झालेली होती आणि मुलीला तर खूप आवडले. तिला वाटलं की आधी ज्वारीचे थालीपीठच आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व करून घेतलेले आहे आणि सकाळचा नाश्ता पण झाला. आणि वडे जरी केले असते तरी तिने खाल्ले नसते, कारण ती तेलकट खात नाही, त्याच्यामुळे असे थालीपीठच केले आणि सकाळचा नाश्ता भरपेट असा नाश्ता तिला मिळालेला आहे.
तर बघू शकता किती मस्त झालेले आहे, अगदी पातळ आणि खायला पण एकदम भारी. तर असा माझा सकाळचा नाश्ता होता. त्यानंतर दुपारी 2 वाजता एक पार्सल राहिलेलं होतं, ते पार्सल आलेलं आहे. तर ह्या गार्बेज बॅग आहेत त्या मला 82 रुपयाला पडल्या आणि याच्यामध्ये 3 रोल होते. आधी मला वाटल्या खूप छोट्या असेल, पण नाही, बऱ्यापैकी आहे, म्हणजे मीडियम साईजमध्ये आहेत त्या. तर 82मध्ये परवडल्या त्या मला, कारण डीमार्टमधून आणते तर खूप कमी मिळतात आणि 120 रुपयाला तो रोल होतो आणि लवकर संपतात, म्हणून मग म्हटलं चला ह्याच बोलून घेऊया. त्यानंतर 4 वाजता इकडे बाहेर बसलेली होती, बाहेर छान अशी हवा होती आणि आता पाऊस येत नाही त्याच्यामुळे गरमी खूप होत आहे. आणि इकडे मागच्या साईडला झाडं असल्यामुळे छान अशी हवा येते. मी इथे थोडा वेळ बसतेच मी पुढे. त्यानंतर बघू शकता आभाळ स्वच्छ आहे आणि सूर्य पण निघालेला आहे, म्हणजे सूर्याची किरणं दिसत आहे इथनं. तर अशा पद्धतीचं वातावरण होतं, कारण आता या आठवड्यामध्ये तर पाऊस नाहीच आहे, तर तेवढीच गरमी पण होत असते. त्यानंतर आम्ही गेलो होतो एका बाहेरगावी, तिथे पण एक मंदिर होतं, म्हटलं चला जाऊन या. तर त्या गावामध्ये भरपूर असे मोठ्या मोठे वाडे आहेत, जे जुन्या टाईपमध्ये वाडा म्हणतात त्याला ते. तर बघा किती मोठे घरं आहेत हे आणि खूप जुने आहेत पण छान आहेत असे, मोकळी जागा आणि मोठे मोठे घरं. त्यानंतर संध्याकाळी मग बसलो TV बघत. तर TVवर ते वृंदावनला जी पूर आलेला आहे त्याविषयी ते चालू होतं, किती त्यांचं नुकसान झालं तेच बघत होती मी. आणि बघता बघता माझं लक्ष गेलं सज्जावर, कारण TVच्या वरती जो सज्जा आहे ते आता हे दिवाळीचा पसारा काढायचा आहे, तर सर्वात आधी मला सुरुवात इथूनच करायची आहे, कारण सज्जा साफ झाल्याशिवाय बाकी होत नाही. तर असा माझा छोटासा ब्लॉग होता. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.